मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजू ही ती म्हणत असते की बलमाच्या डोक्याला बंदूक लावते आणि म्हणते की सत्या, आता तरी खरं बोल, तुझ्या मित्राचा जीव धोक्यात आहे, आता तरी खरं सांगशील का काय तुझ्याकडे आहे ते कागदपत्र? तर आता सत्या म्हणतो की वाघमारे, माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्याकडे खरंच ते कागदपत्र नाही आहेत, तुम्ही असं का करतायत? तर मंजू म्हणते की अरे असं काय वागतोय सत्या, खरं बोल रे, तुझ्या मित्राच्या जीवावर बेततंय आता, तरी पण तू खरं बोलायला तयार नाही आहे, असं का करतोय रे, आता तरी खरं बोल ना, अरे तुझ्या मित्राचा जीव गेला याच्यात तर तू काय करणार आहे सांग बरं. तर आता मंजू लगेच ती बंदूक उघडते आणि लगेच म्हणते की मारू का सत्या गोळी की सांगणार आहेस? तर सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे, मी बलमाची शपथ घेऊन सांगतो, खरंच माझ्याकडे ते कागदपत्र नाही आहेत असं म्हणतो. तर मंजूला असं वाटतं की खोटंच बोलतो आहे. तर इकडं जी मंजू आहे ती सगळं आवरते आणि मंदिरामध्ये देवी आईचं दर्शन घेण्यासाठी आलेली असते. देवीचं दर्शन घेत असते तर तेवढ्या तिथे देवीपुढे हात जोडून उभा असते. तेवढ्यात सत्या पण तिथे येतो आणि सत्याला माहीत नसतं मंजू तिथे आहे. तर आता लगेच जी मंजू आहे ती दर्शन घेत असते, सत्या पण तिथे दर्शन घ्यायला लागतो आणि तो घंटा वाजवतो आणि दर्शन घेतो. ते दोघं पण दर्शन घेत असतात. मंजूचं दर्शन होतं आणि मंजू जायला लागते. तेवढ्यात ती सत्याला बघते आणि म्हणते की आज चक्क गुन्हेगार एका मंदिरात, देवीच्या एक खून करणारा माणूस डायरेक्ट देवीच्या मंदिरात. तर आता सत्या म्हणतो की काय झालं मग वाघमारे, तुम्हाला माहिती आहे का गेल्या 3 वर्षापासून मी ह्या मंदिरात येतो, आत्ताच नाही तर किती दिवसापासून येतोय. तर आता मंजू म्हणते की नको सांगू, तू एक मोठा गुन्हेगार आहेस. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे, तुम्हाला माहीत नाही खरंच काय घडलं होतं. अहो 3 वर्ष पण आपल्या प्रेमाची मी आठवणीत जगत आहे, माहिती का, या मंदिरातल्या आठवणी, सगळ्या आठवणीत 3 वर्ष जगत आहे. तर आता मंजू म्हणते की अरे 3 वर्ष मी 3 वर्ष विश्वासघाताचे चटके देऊन काढलेत, 3 वर्ष विश्वासघाताचे चटके सहन करून काढले, माहिती का सत्या. तर सत्या म्हणतो की वाघमारे थांबा, आणि सत्या हातावरती कापूर पेटवतो आणि म्हणतो की वाघमारे थांबा, तुम्ही देवाई समोर माझं सगळं काही ऐकून घ्या आणि हे बघा कापूर मी हातावर पेटवला आहे आणि देवाई समोर आज मी कापूर हातावर घेऊन स्वतःला चटके देऊन खरं बोलायला सांगतोय तुम्हाला वाघमारे, म्हणजे माझं ऐकून घ्यायची तयारी आहे का तुमची? तर मंजू लगेच सत्याकडे पाठीमागं बघते. तर बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.